मला बारामतीकर आणि माझ्या जो बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजाने जे माझ्या लेकीला जे अ, आज विजय केलेला आहे त्याच्याबद्दल मी मा प्रथम तर सगळ्या बारामतीकरांचं आणि प्रभाग क्रमांक चौदामधील सर्व मतदारांचा हात जोडून आभार व्यक्त करतो. ही हा संघर्ष अ, जो संघर्ष आहे हा महात्मा ज्योतिबा फुलेंपासून सुरू झालेला आहे. तेव्हा शाहू महाराज, बाबासाहेब, कांशीराम साहेब आणि बहिणजी आणि माझ्या लेकीला जे आहे हे अ, बहुजन समाज पार्टीचे राष्ट्रीय कॉर्डिनेटर आकाश आनंद साहेब यांनी दिल्लीवरून अ, बारामतीला पाठवली होती. आकाश आनंदची टीम बनायला मा देशात सुरुवात झालेली आहे आणि हा विजय बहुजन समाजाचा आहे. S C S T O B C सर्व मराठा बांधवांचा देखील आभार जी माझ्या प्रभागामध्ये होती, मला त्यांनी अ, जो सहकार्य केलं त्या सर्वांचं सर्वांचा आभार.
खरं तर हाके सर तुमच्या प्रचाराला आले होते, अनेक मुद्दे तुम्ही घेतले होते, याचा फायदा झाला असं वाटतोय तुम्हाला? कारण आणि बहुजन समाजाने, ओबीसी समाजाने एक विश्वास दाखवला असं वाटतंय?
सर सर्वांनी सर्वांनी विश्वास दाखवलेला आहे. माझ्या प्रभागामध्ये एस सी आणि ओ बी सीचं मतदान होतं, त्या सर्वांनी अ, मला साथ सहयोग दिलेला आहे. अ, सगळ्यांचा फायदा.
काय आता?
पुढचा झोपडपट्टी मुक्त बारामती जी अजितदादा करणार आहे ती माझ्या लेकीच्या प्रभागातनं करावं लागेल, नाही तर शांत झोपू देणार नाही.